नमस्कार, मी Vidyalankar Gharpure. धडपडगट विज्ञान क्लबच्या यूट्यूब चॅनेलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. रिचर्ड डॅाकिन्स यांनी उत्क्रांती विषयावर 5 व्याख्याने दिली. त्यांचे मराठीत रूपांतरित केलेले व्हिडिओ आम्ही प्रसारित केलेले आहेत. या व्हिडिओबद्दल अधिक माहिती आम्ही गेल्या काही व्हिडिओमध्ये देत आहोत. मागील व्हिडिओत आपण रेप्लिकेटर म्हणजे काय हे समजून घेतलं. या व्हिडिओत आपण रेप्लिकेटर पासून RNA पर्यंतचा प्रवास कसा झाला हे पाहणार आहोत. जेव्हा पहिला रेप्लिकेटर तयार झाला तेव्हा तो स्वतःसारखे आणखी साचे बनवू लागला. आता विशिष्ट दिशेने घटना घडू लागल्या. अर्थातच साच्यांना आपण समजतो तशी दृष्टी नव्हती, तसंच ही विशिष्ट दिशा त्यांनी ठरवलेली नव्हती. ती निसर्ग निवडीच्या प्रक्रियेने ठरवली गेलेली होती. मिठाचा खारटपणा हा गुणधर्म आहे, साखरेचा गोडपणा हाही गुणधर्म आहे. आपल्यासारखे जसेच्या तसे साचे काढणे हा रेप्लिकेटरचा गुणधर्म होता. माणूसच काय, पण निसर्गही प्रती काढताना कधीतरी थोडासा चुकतोच. आपण ज्याला चूक म्हणतो त्याला बदलही म्हणता येतं. साचे काढताना कधी कधी साच्यांच्या रासायनिक रचनेत थोडा बदल होतो. साचे काढताना आपोआप होणाऱ्या बदलांना उत्परिवर्तन म्हणतात, म्हणजे म्युटेशन. हे बदल दिशाहीन असतात. साच्यांमध्ये कुठेही होतात. ते फायद्याचेही असू शकतात किंवा तोट्याचेही असू शकतात. म्हणूनच या बदलांना स्वैर उत्परिवर्तन म्हणजेच रँडम म्युटेशन असं म्हणलं जातं.
प्रायमिव्हल सूपमध्ये साचे काढताना या स्वैर उत्परिवर्तनामुळे मूळ साच्यापासून वेगवेगळ्या रासायनिक रचनेचे हजारो लाखो साचे तयार झाले. उत्परिवर्तन होऊन नवीन रचना झालेले साचे स्वतःसारखेच नवीन रचनेचे साचे बनवत होते. या साच्यांच्या रचनेत आणि गुणधर्मात वैविध्य निर्माण झालं. वेगवेगळ्या गुणधर्मांनुसार त्या साच्यांच्या किती प्रती निघणार हे नैसर्गिक निवडीच्या प्रक्रियेतून ठरू लागलं. जे साचे स्थिर रचनेचे होते ते दीर्घायुषी ठरले आणि ते भरपूर वारस निर्माण करू शकले. उत्परिवर्तनामुळे जे साचे अधिक वेगाने स्वतःसारखे साचे काढू लागले त्यांचेही वारस वाढू लागले. जे साचे सुलभपणे स्वतःच्या जशाच्या तशा बिनचूक प्रती काढू शकले त्यांचेही वारस वाढले. अशा प्रकारे या साच्यांच्या रचना कालप्रवाहात टिकून राहण्यासाठी त्यांचे वेगवेगळे गुणधर्म त्यांना उपयुक्त ठरले. वातावरण बदलणं, सभोवतालची परिस्थिती बदलणं यामुळे नैसर्गिक निवडीचे निकष बदलत जातात. जे साचे अशा बदलांना तोंड देऊन टिकून राहतात, स्वतःसारखे अधिकाधिक साचे निर्माण करतात, त्यांचीच रचना टिकून राहते आणि तेच साचे काळाच्या पुढच्या टप्प्यावर पोहोचतात. 4 अब्ज वर्ष सतत एकाच दिशेने लाखो करोडो ठिकाणी साच्यांचे हे टिकून राहण्याचे प्रयोग होतच राहिले आणि ते काळाच्या ओघात पुढे पुढे सरकत राहिले. प्राथमिक साचे कोणत्या अणूंचे बनले होते हे आज खात्रीपूर्वक सांगता येत नाही, पण काळाच्या ओघात केव्हा तरी या प्राथमिक साच्यांमध्ये कार्बन गुंफला गेला हे नक्की.
लांबच लांब रेणुमाला तयार होणे हा कार्बनचा वैशिष्ट्यपूर्ण गुणधर्म आहे. वेगवेगळ्या आकारांच्या, घाटांच्या, गुणधर्मांच्या रंगीबेरंगी प्राथमिक रेणूंमध्ये कार्बन गुंफला गेला. दोन वेगवेगळ्या रचनेचे रेणू एकमेकात गुंफून लांबच लांब माळ बनवणे आता शक्य झाले. तेव्हा रेणूंमध्ये माहिती साठवण्याची क्षमता निर्माण झाली. ही क्षमता निर्माण होणं म्हणजे रेणूंच्या जगात क्वांटम लीप, हनुमान उडीच ठरली. दोन किंवा अधिक रेणूंचे पॉलिमर म्हणजे कार्बनच्या माळा ह्या तयार होऊ लागल्या, तेव्हा त्यात आज्ञावली साठवण्याची क्षमता निर्माण झाली. यातील स्पर्धेत टिकलेले पॉलिमर म्हणजेच न्यूक्लिओटाईड रेणूंची माळ. ॲडनिन, गुआनिन, सायटोसिन आणि युरॅसिल या न्यूक्लिओटाइड्सची माळ स्पर्धेत टिकून राहिली आणि RNA रेणूचा जन्म झाला. न्यूक्लिओटाइड्सची माळ म्हणजेच जनुक, जीन्स. आता RNAच्या जनुकांमध्ये टिकण्याची स्पर्धा सुरू झाली. RNAच्या रेणूंची निवड तो कोणते प्रथिन तयार करतो याच्यावर अवलंबून राहिलं. ज्या प्रथिनांमुळे RNAच्या रेणूंचं संरक्षण झालं असेल आणि त्यांचे भराभर साचे काढण्यासाठी मदत झाली असेल, ती प्रथिने तयार करणारे RNAचे रेणू स्पर्धा जिंकत गेले, म्हणजेच संख्येने वाढत गेले. आता प्रथमच RNAचे रेणू आणि त्यांनी तयार केलेली प्रथिने यांचे परस्परावलंबी, एकमेकांवर अवलंबून असलेले असे चक्र तयार झालं. हे परस्पर सहकार्याचं तत्व निसर्गात कमालीचं यशस्वी ठरलं.
RNAने त्याच्या जन्मानंतर पृथ्वीवर प्रदीर्घ काळ राज्य गाजवलं, पण पुढे या सम्राटाला प्रधानाची भूमिका घ्यावी लागली. त्याची कथा ऐकायची आहे? मग तुम्ही आमचा पुढचा व्हिडिओ पाहायलाच हवा. आणि हो, डॉकिन्स यांची मराठीत रूपांतरित केलेली व्याख्यानमाला पाहायला विसरू नका. त्यांच्या लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात, ऐकलात याबद्दल आपले मनपूर्वक आभार. पुढील व्हिडिओत DNAचे साम्राज्य भूतलावर कसे अवतरले याची कथा जाणून घेणार आहोत. या व्हिडिओसाठी लेखन आणि सादरीकरण Vidyalankar Gharpure यांनी केलेलं आहे. व्हिडिओ तयार करण्यासाठी भार्गव जुवेकर या विद्यार्थ्याने तंत्रसहाय्य केलेलं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा व चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.